रक्षाबंधन सणानिमित्त संजीवनी युवा प्रतिष्ठान दरवर्षी एक राखी जवानांसाठी हा उपक्रम राबवत असते. प्रतिष्ठानचे अध्यक्ष युवा नेते विवेक कोल्हे यांनी हा स्तुत्य उपक्रम सुरू केलेला असून हजारो महिला भगिनी यात उत्स्फूर्तपणे सहभागी होत असतात. संजीवनी युवा प्रतिष्ठानचे युवा सेवक सीमेवर जाऊन जमा होणाऱ्या राख्या सैनिक बांधवांना सुपूर्त करतात व त्या ठिकाणी रक्षाबंधन साजरे केले जाते. या कौतुकास्पद उपक्रमाचे राखी जमा करण्याच्या स्टॉलचे उद्घाटन संजीवनी स्वयंसहाय्यता महिला बचत गटाच्या अध्यक्षा रेणुका विवेक कोल्हे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी महिला कार्यकर्त्या आणि भाजपचे पदाधिकारी उपस्थित होते. कोणताही सण असला तरी आपल्या घरी कुटुंबात न जाता सैनिक बांधव देशाच्या सीमेवर उभे राहून देशवासी यांचे रक्षण करतात, म्हणून त्यांना राख्या पाठवल्या जात असून महिला भगिनींनी मोठ्या संख्येत राख्या जमा कराव्यात असे आवाहन यावेळी करण्यात आले. स्थानिक बाजारपेठेत राख्या खरेदी करून रेणुका कोल्हे यांनी ऑनलाईन खरेदी टाळून आपल्या स्थानिक दुकानात खरेदी करा असे आवाहन केले. त्यामुळे बाजारपेठेला हातभार लागतो आणि लहान दुकानदारांचा देखील सण गोड होण्यास मदत होते अशी भावना व्यक्त केली असून नागरिकांनी मोठ्या संख्येने स्थानिक बाजारपेठेला महत्त्व देण्याची भावना त्यांनी व्यक्त केली.
अ, नमस्कार. परवाच रक्षाबंधन हा भाऊ बहिणींचा एक पवित्र सण आहे. त्यानिमित्त मी सर्वप्रथम आमच्या कोल्हे परिवाराच्या वतीने सगळ्यांना रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा देते. अ, दरवर्षीप्रमाणे ह्यावर्षी देखील अ, आपल्या कोपरगावचे युवा नेते विवेक भैया कोल्हे यांच्या पुढाकाराने आणि मार्गदर्शनाखाली संजीवनी युवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून एक राखी जवानांसाठी हा उपक्रम अ, साजरा केला जातो, उपक्रम हा राबवला जातो. आणि यावर्षी देखील मी माझ्या मुलीसोबत, सम्राज्ञीसोबत कोपरगावच्या बाजारपेठेत आली आहे राखी खरेदी करायला. मी माझी राखी जवानांसाठी पाठवलेली आहे. माझं हे आव्हान आहे सर्व माता भगिनींना, आपण देखील आपलं सीमेवर रक्षण करणारे अ, जे सर्व सैनिक बांधव आहे यांच्यासाठी खूप मोठ्या प्रमाणात राखी पाठवावी. त्यांचाही हा सण अ, चांगल्या आनंदी पद्धतीने साजरा व्हावा, कारण ते सगळे सीमेवर आपल्या रक्षणासाठी आहेत, आपल्या परिवारापासनं, आपल्या आपल्या बहिणीपासनं दूर आहेत आणि त्यांचा हा सण आपण राखी पाठवून अ, साजरा करूयात. अ, संजीवनी युवा प्रतिष्ठानचे युवा सेवक हे स्वतः तिथे जाऊन सैनिकांना ही राखी पोचवत असतात. आणि अजून एक विनंती माझी अशी राहील की आजच्या ऑनलाईन शॉपिंगच्या युगात आपल्या कोपरगावच्या बाजारपेठेतच आपण सर्वांनी राखी खरेदी करावी. ह्यामुळे आपल्या कोपरगावच्या बाजाराला, मार्केटला एक आर्थिक चालनाही मिळेल. आणि हे जे छोटे छोटे अ, विक्रेते आहेत, छोटेसे स्टॉल लावून राखी विकत आहेत, अतिशय उत्कृष्ट राख्या अ, मी आज विकत घेतल्या आहेत. आपण देखील इथूनच अ, खरेदी करा आणि त्यांचाही हा सण आपण गोड करूया, अशी माझी सर्वांना विनंती आहे. धन्यवाद.